नमस्कार मंडळी, ऋतुजा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिंबोरीचा रस्सा म्हणजेच खेकड्याचं कालवण बनवणार आहोत. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर मी फिश मार्केटमधून असे खेकडे घेतलेले आहेत. तर हे नदीतले खेकडे नाही आहेत, समुद्रातले खेकडे आहेत आणि साईज पण मोठी होती. तर असे 4 खेकडे आम्ही घेतले होते आणि मला हे खेकडे तर घरी स्वतः साफ करायचे होते, पण तरी अजून मी एकदाही ट्राय केलं नाही, त्यामुळे मी तिथे साफ करून घेतले त्यांच्याकडूनच, जे साफ करून देतात. आणि कशा पद्धतीमध्ये ते नांगी तोडतात किंवा कसा खेकडा धरतात हे जरा व्यवस्थित पाहत होते मी. तर अशा पद्धतीमध्ये सगळे खेकडे त्यांनी व्यवस्थित साफ करून दिले मला. आणि त्याची भाजी कशी बनवायची किंवा काय टाकायचं काय नाही टाकायचं ते असंच मला सांगत होते. आणि फायनली मी घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर खेकडे व्यवस्थित साफ करून घेतले, पाण्यामध्ये धुवून घेतले, कारण त्यांनी असं पूर्ण काही साफ करून दिले नव्हते. त्यामुळे पुन्हा एकदा मी घरी आल्यानंतर छान खळखळ अशा पाण्यामध्ये खेकडे धुवून ठेवले. तसे खेकड्याचे फायदेसुद्धा खूप आहे बरं का शरीरासाठी. स्पेशली ज्यांना शुगर आहे त्यांची शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी सुद्धा खेकडे खूप चांगले आहेत. परत सांधेदुखी, कंबरदुखी, तसंच बरेच आजार जसं की कणकणी, सर्दी यासाठी जो रस्सा असतो तो सुद्धा खूप फायदेशीर असतो. आणि तसेच भरपूर प्रकारसुद्धा आहेत खेकड्यांचे, जसं की नदीतले खेकडे वेगळे असतात आणि समुद्रातले खेकडे वेगळे असतात. समुद्रातले खेकडे लाल असतात आणि खाडी किंवा नदी किंवा शेतातले खेकडे तुम्हाला माहीतच आहे, हे काळे खेकडे असतात. आणि तसंच वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळी नावंसुद्धा असतात खेकड्यांची, जसं की कोण कोण कुर्ल्या, चिंबोरी आणि खेकडे असं म्हणतात. तर इथे सगळे खेकडे मी व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये जे अंडे असतात ते सुद्धा काढून घेते वेगळे आणि तेच अंडे पुन्हा मी भाजीमध्ये टाकणारच आहे. तर आता खेकडे स्वच्छ धुवून झालेलेच आहे आणि जे त्याचे नांगे आहेत ते मी तोडून घेतलेले आहेत. तर आता सुरुवात करूया रेसिपीला. तर आता सगळ्यात अगोदर मी वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे हे पाहणार आहोत आपण. तर इथे मी वाटणासाठी घेतलेला आहे अद्रक, टोमॅटो, उभा कांदा, लसूण, सुके खोबरे आणि कोथिंबीर. तर इथे मी वाटण्यासाठी हे घेतलेलं आहे. आणि त्यानंतर खड्या मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे खसखस, धने, एक मोठी विलायची.
दालचिनी, एक तेजपत्ता, 2 मिरे, 2 लवंग. आणि त्यानंतर मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे लाल तिखट, मालवणी मसाला, हळद आणि घरगुती मसाला. इथे सर्वात अगोदर तेलामध्ये मी मसाला भाजून घेणार आहे. तर इथे सर्वात अगोदर तेलामध्ये मी कांदा भाजून घेणार आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता आपण सुके खोबरे भाजून घेणार आहोत. खोबरंसुद्धा थोडंसं ब्राऊन होईपर्यंतच भाजायचं आहे. आता भाजून घेऊया अद्रक आणि लसूण. तर अद्रक आणि लसूण हे अगदी थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर दाखवलेले सगळे खडे मसाले इथे मी भाजून घेणार आहे. धने, खसखस, लवंग, मिरी, दालचिनीचा तुकडा आणि मोठी विलायची. आता इथे 2 जे टोमॅटो आहेत ते आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहोत आणि टोमॅटो हा विरघळेपर्यंत आपल्याला इथे तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता इथे पूर्ण मसाला भाजून झालेला आहे आणि आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. सगळा मसाला जो आहे तो मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे.
तर इथे मसाला वाटून झालेला आहे आणि मसाला हा बारीक वाटायचा आहे. तर आता सुरुवात करूया चिंबोरीचं कालवण बनवायला. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे आणि सगळ्यात अगोदर इथे मी लसूण जो आहे ठेचून घेतलेला आहे आणि तो तेलामध्ये थोडासा लालसर होईपर्यंत मी तळून घेणार आहे. तर आता टाकूयात मसाले आणि 1 ते 2 मिनटं तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत मसाले आपल्याला, जेणेकरून कालवणाला छान अशी तर्री येईल. तेजपत्ता टाकून घेऊयात. आता जे आपण वाटण केलेलं आहे मिक्सरमध्ये जे वाटण करून घेतलेलं आहे ते मी इथे टाकून घेते आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गरजेनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे आणि वाटण जे आहे हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरच मसाला हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये टाकूयात खेकडे आणि जास्तीत जास्त 4 ते 5 मिनटं आपल्याला मसाल्यामध्ये हे खेकडे शिजून घ्यायचे आहेत आणि पूर्ण मसाला हा व्यवस्थित खेकड्यांना लागला पाहिजे. आता 5 मिनटं झालेले आहे आणि यामध्ये आता मी गरम पाणी टाकलेलं आहे. तर इथे मी थोडीशी पातळ भाजी बनवणार आहे.
कारण खेकड्यांचा रस्सा हा पातळच प्यायला चांगला वाटतो, जास्त घट्ट रस्सा हा प्यायला चांगला वाटत नाही. तर इथे मला पाणी थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण छान कड काढून घ्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे मी थोडं जास्त पाणी ओतलेलं आहे. तर आता आपल्याला 20 ते 25 मिनटं खेकड्याचं कालवण उकळून घ्यायचं आहे. जेवढा आपण भाजीचा कळ काढून घेणार आहोत तेवढी भाजी खायला चांगली लागणार आहे. आता झाकण ठेवलेलं आहे आणि 15 मिनटं मी इथे रस्सा हा उकळून घेतलेला आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल छान तर्रीसुद्धा आलेली आहे आणि खेकड्यांचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की नदीतले जे खेकडे असतात त्यांचा कलर हा चेंज होत नाही आणि जे समुद्रातले खेकडे असतात त्यांचा कलर हा असा लालसर होतो. आता छान 20 ते 25 मिनटं मी कड काढून घेतलेला आहे आणि कोथिंबीर टाकून घेते शेवटी. तर आता थोडंसं गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि थोडं 5 मिनटं मी अजून खेकडे शिजवून दिलेले आहेत. पूर्ण 25 मिनटं मी इथे भाजी छान उकळून घेतलेली आहे आणि छान तर्री आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि अगदी थोडंसं पाणी आटलेलं आहे, त्यामुळे मी सुरुवातीला थोडं जास्तच पाणी ओतलं होतं. तर फायनली चिंबोरीची भाजी कालवण रस्सा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर Rutuja Recipes या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं जे बटन आहे त्यावर क्लिक करा, त्यामुळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. तर भेटूया अशीच एक नवीन छान रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.